जय शिवराय, जय भीम. तर या जलंब गाव या ठिकाणी आलेला आहे, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. आणि या ठिकाणी पदस्पर्शाने पावन झालेली, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. इथं बाबासाहेब येऊन गेले. तर 29 मे 1929ला बाबासाहेब आलेले आहे इथं. पातुर्डा म्हणून गाव आहे, तर तिथं बाबासाहेब आलेले आहेत आणि तिथं त्यांनी विहिरीचं उद्घाटन करायचं होतं. आणि इथं बाबासाहेब प्रवास करत असताना इथं काही थांबले आणि तिथून पायी बैलगाडीने प्रवास केला. आणि तेवढंच नाही, ते इथं वामन दादा कर्डक सुद्धा येऊन गेलेले आहेत. आणि इथं ज्ञानज्योत भंतेजी दरवर्षी इथं 19 मेला येतात, म्हणजे 26 मेला येतात आणि इथून पुढे जातात. म्हणजे हे जे आहे ही जागा, इथं बाबासाहेबाचे पाय लागलेत आणि इथंच थांबलेले होते बाबासाहेब, आहे ना बरोबर? इथंच बाबासाहेब थांबले होते आणि इथूनच खरं खरं म्हणजे आणि इथले कवी पण एक होऊन गेलेले आहेत. कलुबाई करात यांनी गाणे म्हणतात, सोन्यानं भरली ओटी, ते सुद्धा कवी इथलेच आहेत. म्हणजे वामनदादा, म्हणजे चंद्रपूरचे ज्ञानज्योत भंतेजी आणि बाबासाहेब हे येऊन गेलेले आहेत इथं. तर खूप आनंद या ठिकाणी प्रबोधन करायला. तर जलंब गाव, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा याच ठिकाणी बाबासाहेब आलेले आहेत. हेच जागा आहे, इथंच थांबलेले आहेत बाबासाहेब. तर बघा, पाटी वाचा. 19 मे 1929 साली रोजी पातुर्डा या ठिकाणी येथील महाड परिषद या निमित्ताने त्यांना जायचं होतं तिकडे. इथून पातुर्डा 25-30 किलोमीटर असेल, तर तिथं जायचं होतं आणि विहिरीचं पण उद्घाटन करायचं होतं. तर इथं बाबासाहेब विश्रांतीसाठी आले, इथं थांबले आणि इथं खूप प्रचंड समाज आला होता. बाबासाहेब बैलगाडीनं जाणार होते तिकडे आणि काही लोक चालत चालत जाणार होते. तर बघा, हे गाव आहे आणि हेच बघा घटनास्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, म्हणजे झालेली जागा आहे, जागा आहे आणि खूप छान आहे. तर मला आनंद होत आहे आणि मी इथं प्रबोधन घेण्यासाठी आलो आहे आणि आजच आहे धम्मचक्र परिवर्तन दिन निमित्तानं आणि हेच बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं हे पावन झालेली भूमी आहे. तर खूप खूप छान आहे. तर बघा, आता मी इथून सुरुवात करू. हो बघा, हे कमान आहे. हा. हे कमान आहे आणि हे वडाचं झाड आहे. या झाडाखाली बाबासाहेब थांबले होते, आहे ना?
पिंपळ.
हा, पिंपळाचं झाड. तर हे इथं थांबले आणि इथूनच खूप सुरुवात झाली. तर खूप छान आहे. तर असं खूप खूप छान वाटतंय. आणि इथं बघा, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हे पुतळा आहे.
हे पुतळा आहे बघा, एवढं सुंदर आहे इथे. आणि इथं धार्मिक सामाजिक कार्यकर्ते खूप चांगला आहे. आणि आज ज्या ज्या ठिकाणी आम्ही प्रबोधन करतोय, ज्या ज्या ठिकाणी जातोय, तर ते तुम्ही बघा. आज मी खूप धन्य आहे, खूप खूप आनंद वाटतोय की मी या ठिकाणी आलोय. तर बघा, आणि इथं खूप चळवळीचं गाव, हे क्रांतिकारीचं गाव आहे या ठिकाणी. तर आपण इकडे ह्याला जाऊया. जय भीम दादा. या इकडे दादाकडे या, दादाकडे 2 मिनिटं. दादा, आपल्या बाबासाहेब गावाला आले ते आहे ना?
हो.
तर कधी आले ते? 29 मे आहे ना?
29 मे.
तर बाबासाहेबाचा दौरा होता बैलगाडीवर आहे ना?
बैलगाडीवर.
हा.
तरोडा जलमले मुक्काम राहिले.
हा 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 हा.
जलमून इथं थांबले. तरोडा गेले.
हा, हा.
तरोडा पातोळा.
वा, तर हे दादा या गावचे आहेत. तर खूप दादा चांगला आहे, आम्ही धन्य आहे. आज बाबासाहेब खेड्याच्या गावात, छोट्याशा गावात, खेडगाव, ग्रामीण भाग, पण या बाबासाहेबाची इथं पाय लागले, हे पावनभूमी झाली आणि खूप खूप चांगलं दादा. <laughs> हा, तर खूप खूप चांगलं आहे. चला विहार. तर बघा, गौतम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किती प्रतिमा किती खूप सुंदर आहे. वा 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 वा. चला म्हणजे आणि इकडे विहार आहे. बघा विहार किती सुंदर आणि किती छान आहे. इथे मन प्रसन्न होईल असं विहार आहे. मनाला शांतता लाभेल. आणि इथं ग्रंथही चालू आहे. तर इथं भारतीय बौद्ध महासभेचे सुरेश दादा सर आहेत. तर इथं ग्रंथ सांगतात, खूप चांगला आहे. तर बघा, कारण आज या बाबासाहेबांना एवढं आपल्यासाठी कार्य केलं, आपल्याला काहीतरी. आणि मी गावगाव तिथं जातोय, प्रबोधन करतोय. तुम्ही प्रबोधन बघा, विचार बघा आणि ज्या ज्या ठिकाणी काही गोष्टी असतात ते पहा, नवे नवे स्थळ पहा, कुठं कुठं काय बाबासाहेबांनी भेट दिली, कुठं कुठं, हे तुम्ही पहा. आज धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्ताने सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. आनंद घ्या, चांगलं राहा, चांगलं जीवन जगा आणि असंच कार्यक्रम बघ, असेच स्थळ बघत राहा. तर खूप छान आहे बघा विहार, खूप परिसर स्वच्छ आहे आणि खूप खूप छान आहे. तर कसं वाटतं हे, कसं वाटतं हे? जय भीम, जय भीम सर. तर आज मी जलमगाव या ठिकाणी प्रबोधन करायला आलतो. तर आमचे सर भारतीय बौद्ध महासभा आहे ना सर, तर तालुका जिल्ह्यावर काम करतात आणि नाव आपलं हां, तर सुरेश साहेब आहेत आणि ह्यांनी खूप असं ज्ञानज्योत भंतेजी किंवा त्यांच्या संग संपर्कात राहून आज या ठिकाणी ज्ञानज्योत भंतेजी सुद्धा येतात दरवर्षी.
सुरेश गव्हाणे.
तर खूप चांगलं वाटलं. आज आम्ही इथं धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने आम्ही प्रबोधन करायला आलो. तर आधी बी टाकलं आहे आणि बी. तर थोडी माहिती सांगा 2 मिनिटात, थोडं पुढे घे. हां, एक दोन एक मिनिटात आधी सांगा.
मी बौद्धाचार्य सुरेश गव्हांदे, भारतीय बौद्ध महासभेचा जिल्ह्याचा एक पदाधिकारी आहे.
हां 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 हां
आदरणीय Suraj
sawai.
Sawai हे लातूर जिल्ह्यामधून आमच्या जलम गावामध्ये धम्म प्रबोधनासाठी आलेले आहेत.
हां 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 हां
त्यांनी सकाळी आज धम्मचक्र प्रबोधन दिवस आहे.
हां
सकाळी या बुद्धविहारामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. संध्याकाळीसुद्धा एक प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे.
हां.
आणि या जलम येथील ही जी भूमी आहे, ज्या ठिकाणी आम्ही प्रामुख्याने आता उपस्थित आहोत, तिथे स्वतः बाबासाहेब आंबेडकर 28 मे 1929ला आलेले आहेत. अशी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं वामनदादा कर्डकसुद्धा कित्येक दिवस या गावामध्ये राहिलेले आहेत.
वामनदादा सुद्धा.
हा, या गावात राहिलेले वामनदादा बरेच दिवस.
बघा, वामनदादा सुद्धा येऊन गेलेत, बापरे.
आणि वामनदादाला या गावाचं खूप मोठं वास्तव्य लाभलेलं आहे.
हां हां
आणि वामनदादाच्याच माध्यमातून त्यांचे एक शिष्य, ज्यांचं पुऱ्या महाराष्ट्रात गीत गाजत आहे, कोणतं सोन्यानं भरली ओटी, त्या गीताचे गीतकार या गावचेच आहेत, लोककवी उत्तमदादा फुलकर.
हां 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 त्याच गावचे आहेत का?
याच गावचे आमचे भाचे, आता आता मरण पावले ते.
बापरे. बघा, हे कडूबाई खरातनं गायल्यात गाणं सोन्यानं भरली ओटी.
सोन्यानं भरली ओटी माझा, हां हां हां.
बघा, याच गावचे कवी, बापरे.
आणि ते पुन्हा एक गीत आहे, माझा आबा म्हणे बाप माझा बाप मीही म्हणतो बाप, असं आहे काय कोणाचं कोणाशी माझ्या भीमासारखं नातं, ते सुद्धा गीत त्यांचं आहे.
वा. हा हा. वा वा वा.
आणि अशा ही वामनदादा कर्डकांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी, बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, आणि या भूमीत खऱ्या अर्थानं कलावंतांचा प्रबोधनकारांचा खरा वारसा या भूमीमध्ये आहे.
हा हा. वा.
आणि या ठिकाणी बाबासाहेबांनी जिथे बाबासाहेबांची पावलं लागलेली आहेत तिथं हा बाबासाहेबांचा प्रशस्त पुतळा आपण उभा केलेला आहे, तो सुद्धा आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत. हे बुद्धविहार आहे. या बुद्धविहारामध्ये सातत्यानं दरवर्षी वर्षवासाच्या काळामध्ये सातत्यानं बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथांचं पठण मनन होत असते.
हा हा.
इथं समता सैनिक दलाच्या 30 महिला पुरुष आहेत.
वा वा. समता सैनिक मध्ये.
हा, जलमच्या स्वतः जलमच्या 30 महिला आणि पुरुष समता सैनिक दल ड्रेसमध्ये आहेत आणि सातत्यानं इथं सगळं वेळ देत आहेत.
बापरे. वा वा वा. हा हा
आणि वर्षवासाच्या 3 महिन्याच्या काळात ते इथं ग्रंथाचं काम असतेच असते, पण वर्षभर इथं वंदना संध्याकाळी 7 वाजता होत असते, लाऊडस्पीकर
हा हा. रोज बघा, रोज वंदना.
रोज रोज वंदना वंदना या ठिकाणी होते.
बघा.
आणि अशा पद्धतीचं एक महत्त्व या भूमीला आहे.
हो.
आणि आपण या ठिकाणी आलात, खरोखर आपण या ठिकाणी धन्यवादास पात्र आहात.
<laughs>
चांगलं प्रबोधनात्मक कार्य, समाज दिशाहीन होऊ नये, समाज परिवर्तनाच्या दिशेने जावा, या दृष्टिकोनातून आपलं एक चांगलं काम आहे आणि आपण एक चांगलं काम करत आपल्या या कार्याला मी माझ्या जलंब गावाच्या वतीने, जलंब आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, समता सिंह दलाच्या वतीने, आमच्या बुद्धविहार कृती समितीच्या वतीने आपल्या या कार्याला मी आम्हा सर्वांच्या वतीने खूप खूप मंगलकामना करतो.
करीत
अशाच पद्धतीचं चांगलं कार्य करीत राहा, अशा पद्धतीच्या सदिच्छा आपल्या प्रती मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
बघा असं, बघा दादा थोडं तर हा, असं. तर बघा, आज सर मी आणि सर तुम्हाला पण मंगल कामना व तुम्हाला सुद्धा आयुष्य, तुमच्या सुद्धा कार्याला करावं हे शब्द कमी आहे तुमचे, तितकं करावं तितकं कौतुक कमी. आज बघा, बाबासाहेब आंबेडकराच्या पावलाने तर हे भूमी पावन तर झालीच झाली, पण इथं वामन दादा कर्डक सुद्धा येऊन गेले.
राहिलेले आहेत बरेच.
राहिलेले आहेत वामन दादा कर्डक. आणि तेवढंच नाही तर इथं ज्ञानज्योत भंतीजी येतात आणि दरवर्षी येतात, इथं थांबतात आणि इथून पातुर्ड्याला जातात. धम्म परिषद राहते खूप मोठी. आणि तेवढंच नाही तर इथं रोजच्या रोज वंदना होते. आणि 30 महिला काय करतात? समता सेंटरमध्ये काम आहे आणि पुरुष पण आहे ना. तर बघा, आणि मला तेवढं सांगता आलं नाही, आधी पण व्हिडिओ टाकला मी, पण तेवढं सांगता आलं नाही. पण बघा, आज एवढं ह्या सरमुळे आज आम्हाला माहिती भेटली आणि व्हिडिओ काढला. तर बघा, एवढं क्रांतिकारीचं गाव चांगलं आहे. आज आम्ही गावगाव तिथं फिरतो, पण तेवढं क्रांती नाही आहे. पण बघा, इथं सगळेच येऊन गेले आणि इथं अजून काय कवी होऊन गेले. हं? बघा, जी कलुबाई करात गाणं म्हणतात ना, सोन्यानं भरली ओटी, तर ते कवी इथले आहेत.
उत्तम फुलकर.
हा, उत्तम हा, उत्तम दादा फुलकर.
फुलकर.
तर बघा, आणि खूप खूप चांगलं. तर सर, आज आम्हाला तुम्ही आम्हाला एवढं मार्गदर्शन केलं म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ बघा. आणि सर हे भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करतात आणि बौद्धचार्य आहेत आणि ह्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी संधी दिली बोलण्याची. आता संध्याकाळी आहे, आम्ही प्रबोधन करणार आहे, प्रबोधन देण्यासाठी आलो. तर दादा, आम्हाला खूप चांगलं वाटलं या गावाला येऊन, खूप खूप छान. तर जय भीम, जय भीम.